आज दुपारी अंदाजे तीन वाजता ardhapur police स्टेशनच्या पाठीमागे एक वानराचं पिल्लू मृतावस्थेत सापडलेलं आहे. या ठिकाणी नगरपंचायतच्या कर्मचाऱ्यांच्या हस्ते याचा मी त्यांच्यासोबत अंत्यविधी अ, करणार आहोत थोड्या वेळामध्ये. या ठिकाणी ardhapur Mahadev मंदिर परिसरामध्ये अ, त्या वानराच्या पिल्ल्याचा अंत्यविधी करण्यात येत आहे. या ठिकाणी नगरपंचायत कर्मचारी तसेच जांभरुण येथील आमचे बंधू रुमणे दादा, आमचे बंधू डांगे, साहेबराव भाऊ, सफाई कर्मचारी सर्व बिचारे मेहनत करत आहेत. ह्या ठिकाणी या वानराची चा अंत्यविधी होत आहे.
त्यांना तर वरून टाकायचं होतं.
नाही, त्यात बरं साहित्य आहे.
पहिले मिनटं पड रहा पड़ा.
हम्म.
पाणी आले.
टाकावं.
असं. तेल टाका, तेल तेल घ्या. बरं. त्याच्यात टाका. दुसरे पुडी असेल, बस बस बस. दुसरे पुडी असेल.
असं करू नका. ते आधी टाकायच्यावर याच्यावर टाकून हे करायचं. खाली बसून दमन टाकायचं खाली. त्याच्यात नका टाकू. त्याच्यावर टाकला आपला.
अगरबत्ती ते घ्या आता.
कागद कुठे घ्यायचा? कागद हात पुसून फेकला ना.
घ्या कापूर लावा. माती असेल ना त्याच्यात
हो, कापूर लावू का मी?
लावा. भिजू द्या, काही होत नाही, पाऊस यायलाय.
सियावर रामचंद्र की जय. जय श्रीराम. जय श्रीराम. मी आनंदराव शेषराव शिनगारे Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्याशी संपर्क करत आहे. आज रोजी अंदाजे दुपारी तीन वाजता ardhapur police स्टेशनच्या नवीन इमारतीच्या पाठीमागे आज एक छोटंसं वानर नर या जातीचं एक छोटंसं पिल्लू कशाने तरी वारलं होतं. ते पिल्लू आम्हाला ardhapur येथे नवीनच आलेले पोलीस उपनिरीक्षक शेख सर यांच्यासोबत चहा प्यायला गेलो असता त्या ठिकाणी आम्हाला ते आढळून आलेले आहे. त्यानंतर मी नगरपंचायतचे कर्मचारी, साफसफाई कर्मचारी यांना संपर्क केला असता त्या संपर्क कर्मचाऱ्यांनी सुट्टी झाल्यावरही आता या घडीला म्हणजे अंदाजा एक तासापूर्वी येऊन आम्हाला एवढी मोठी मदत केलेली आहे की ardhapur शहराच्या बाहेर एक छो महादेव मंदिर आहे, या महादेव मंदिराच्या ठिकाणी त्यांच्या सहाय्याने या ठिकाणी मी अंत्यविधी केलेला आहे. त्या छोट्याशा पिल्लाच्या आत्म्याला ईश्वरचरणी प्रार्थना करतो की अ, प- त्या आत्म्याला
शांती
शांती लाभो. माझ्यासोबत माझ्या मदतीला आले होते आमचे जांभरुण येथील प्रसिद्ध शेतकरी अ, रुमणे दादा. या सर्वांचा मी आभार मानतो. ज्या आजपर्यंत मी ऐकण्यात होतं की ardhapur अ, नगरपंचायतचे कर्मचारी काम करत नाहीत किंवा येत नाहीत, कॉल रिसीव्ह करत नाही, पण मी खरंच आज अनुभव घेतला. त्यांना माहिती झाल्यावर त्यांनी मला कॉलवर कॉल स्वतःहून केले आणि मला बोलून त्यांना जागा माहिती नव्हती, ते कुठे एक्सपायर झालेलं आहे. त्यांनी बिचाऱ्यांनी खूप मोठी मदत केली. मी त्यांचा ऋणी आहे. अशीच मदत इथून पुढेही करतील. कृपया करून सर्वांना विनंती करतो की काम करून घ्यायची एक टेक्निक असती, ती पद्धत तुम्ही अवलंबवा. तेही माणसंच आहेत, दिवसभर काम केलेले. मी त्यांना जे कुणी नाव बदनाम करत असतील त्यांना पुन्हाच एकदा विनंती करतोय की जे कुणी कर्मचारी असतील ते आपल्या आपल्या पद्धतीनं काम प्रॉम्प्ट करतात आणि त्यांना कुणीही बदनाम करू नका. मी एवढंच बोलतो आणि थांबतो. जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम.